जय जय रामकृष्ण हरी. पंढरीनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन या पवित्र प्रवासाची पुढची वाटचाल सुरू करूया. भाऊ प्रतिष्ठान आयोजित श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा यावर्षी एक विशेष टप्पा गाठत आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ही दिव्य पालखी परिक्रमा श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र वाशिंद दहागाव असा पवित्र प्रवास करत आहे. आज आपण आपल्या प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करत आहोत आणि या दुसऱ्या टप्प्यातल्या पहिल्या स्थानाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. हे पहिलं स्थान आहे श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, डाळज नंबर दोन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. इथलं श्री विठ्ठल रखुमाई मंदिर सुमारे पाच ते सहा वर्षांपूर्वी नवीन स्वरूपात उभारलं गेलेलं आहे. आता या गावातली अधिक माहिती, तिथले अनुभव आपण नागरिकांकडून ऐकणार आहोत.
मी अरविंद नामदेव जगताप, डाळज नंबर दोन, संस्थापक सरपंच. तर इथं तुमची चौदा फेब्रुवारी वीसशे सव्वीसला दत्त दत्तात्रय महाराजांच्या पादुका इथे या ठिकाणी येणार आहेत. आमच्या गावकऱ्या कर गावकऱ्यातर्फे सर्व व्यवस्था केली जाईल. तुम्हाला भरपूर असं सहकार्य केलं जाईल आणि सर्व गावकऱ्यांनी दर्शनास यावे ही नम्र विनंती.
मी भाऊ प्रतिष्ठान यातर्फे हे आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे, पंचवीसावं वर्ष. तर त्यानिमित्ताने आम्ही दत्त पादुका पालखी गाणगापूर ते वाशिंद या ठिकाणी पायी चालत आणणार आहोत. तरी या ठिकाणी या गावी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चौदा फेब्रुवारीला दुपारचा मुक्काम त्या पालखीचा इथे असणार आहे. तरी सर्व भाविकांनी या दत्त पादुका पालखीचा दर्शनाचा व सेवेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता श्री दत्त पादुका पालखीचं श्री विठ्ठल रखुमाई मंदिर डाळज नंबर दोन इथे आगमन होणार आहे. श्री दत्त पादुका पालखीच्या आगमनासाठी, दर्शनासाठी, सेवेसाठी आणि सहभागासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावे. विठ्ठल रखुमाईचा आशीर्वाद आणि दत्तगुरूंची कृपा या संपूर्ण प्रवासावर सदैव राहो हीच प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.